संपूर्ण देशामध्ये पाहिलं तर जे की संघाचा मोठं काम झालेलं आहे, मला वाटते जवळपास शंभर वर्ष होतात. आज सोनपेठ शहरामध्ये संघाची जी प्रभात फेरी होती ती असंख्य त्यामध्ये स्वयंसेवक होते आणि मोठ्या प्रमाणात निघाली. काय सांगाल?
संघाला शंभर वर्षे पूर्ण झालेले आहेत. डॉक्टर केशव हेडगेवार या हे संस्थापक यांनी हा संघ स्थापन केला आणि आज बराबर शंभर वर्ष झालेले आहेत. आणि संघ हा एकसंघ राहण्यामध्ये त्याला कोणताही नेता नाही, त्या संघाचा नेता म्हणजे ध्वज आहे.
बरं सर, मला एक बोलायचं आहे की जेणेकरून की पहिल्यांदा जी संघाची स्थापना केली त्यांचे नाव काय सांगाल?
डॉक्टर केशव हेडगेवारजी.
त्याच्यानंतर मला वाटतं मोहन भागवत यांच्याकडे आले.
मोहन भागवत आता आहे सध्या.
संपूर्ण ह्या देशामध्ये पाहिलं तर जे की हिंदुत्ववादी जी संघटना असं संबोधित जातं की एक आर एस एसची संघटना, आणखीन पण लोकांना काहीतरी आर एस एसबद्दल काहीतरी कोणाला गर्व वाटतं, कोणाला काही वेगळं वाटतं, काय सांगा?
संघटना आर एस एस हा जे आहे राष्ट्रीय सेवा संघ हा हिंदूचा एक घटक नाही तर हिंदूला जोपासण्यासाठी काम करणारा, अनेक जातीतल्या सर्व जातींना एकत्र घेऊन हिंदू म्हणणारा एक संघ आहे.
बरं, आज पाहिलं तर सोनपेठ शहरामध्ये जवळपास किती स्वयंसेवक असतील?
आज किमान पाचशे ते सहाशे स्वयंसेवक आज होते.
पूर्ण जे तुमचा जे हा जे आजचा जे स्वागताचा कार्यक्रम होता ते कोण्या ठिकाणी पार पडला आणि कसा पार पडला?
हा स्वागताचा कार्यक्रम आमचा सो अहिल्याबाई होळकर सांस्कृतिक सभागृहामध्ये हा कार्यक्रम पार पडला.
तिथनं प्रभात फेरी पाहिलं तर आठवडी बाजारातून कोणचे कोणचे चौक घेतले?
तिथून संस् अहिल्याबाई होळकर सभागृहातून आम्ही दहीखेडमधून देवीचं मंदिर, देवीच्या मंदिरमधून मारुती मंदिर, बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी महाराज चौक आणि त्यानंतर परत नगरेश्वर मंदिर आणि परत सोमेश अहिल्याबाई होळकर सभागृह.
काही ठिकाणी तुमची प्रभात फेरी जाताना त्या ठिकाणी तुमच्या स्वयंसेवक सेवकांच्या स्वागतासाठी फुलांची पुष्पवृष्टी पण टाकण्यात आली. अशा प्रकारे स्वागत आतापर्यंत काय झालं नाही, पण आता व्हायला लागलं, काय सांगाल?
बिलकुल लोकांना आता संघाचं महत्त्व कळा कळायला लागलं आणि संघ हा एक संघ समाज ठेवण्यासाठी, हिंदू धर्म ठेवण्यासाठी हा काम करणारा एक संघ समूह आहे, म्हणून त्याला आता मान्यता मिळायला सुरुवात झालेली आहे लहान लहान जातीतून.
बरं, ह्यामध्ये जर पाहिलं तर काही लोक काय माहिती का संघाविषयी चांगलं पण बोलतात. जे चांगले बोलणारे ते हिंदू असतील आणि जे वाईट बोलणारे ते कोण असतील?
नाही नाही, असं संपूर्ण जे काही चांगलं वाईट वाईट असो आमचा आमच्यासाठी संघासाठी सर्व हिंदू आहेत.